चहाबरोबर खाण्यासाठी काहीतरी एकदम कुरकुरीत आणि चविष्ट नाश्ता हवा असेल तर बनवूया ही महिनाभर टिकणारी मेथीची puri. ही puri एकदा बनवून तुम्ही महिनाभर साठवू शकता आणि हवी तेव्हा चहाबरोबर या पुरीचा तुम्ही स्वाद घेऊ शकता. बनवायला एकदम सोपी, कमी साहित्य आणि झटपट तयार होते आणि जराही तेलकट होत नाही. फक्त सांगितलेली ही पद्धत वापरा, मस्त कुरकुरीत मेथीची puri तयार होईल. मेथी puri बनवण्यासाठी एका बाउलमध्ये मी दोन कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, जे आपण चपातीसाठी वापरतो तेच. त्याचबरोबर घालूया इथे पाव कप रवा, बारीक रवा घेतलाय मी. रवा घातल्यामुळे puri मस्त कुरकुरीत तयार होते. नऊ दहा काळी मिरी मी थोड्या कुटलेले आहेत ते सुद्धा घालूया. एक चमचा जिरे, एक चमचा ओवा, हे सर्व पदार्थ घातल्यामुळे ह्याला खूपच छान चव येते पुरीला. आता थोडासा हिंग घातलाय मी, साधारण पाव चमचा, चवीनुसार मीठ. हे सर्व पदार्थ चांगले एकजीव करून घेऊया. आपण इथे मसाले कोणतेच वापरणार नाही आहोत, हेच अख्खे मसाले वापरणार आहोत. ओवा, जिरे, काळी मिरी आणि हिंग ह्याने खूप छान पुरीला चव येते. आता इथे घालूया दोन चमचे साजूक तूप. तुपाऐवजी तुम्ही इथे तेलाचा वापर सुद्धा करू शकता. तर इथे तूप चांगलं आपल्याला या पिठामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. पिठाचा गोळा असा घट्ट तयार झाला पाहिजे अशा पद्धतीचा, हे पहा, असा घट्ट गोळा तयार झाला पाहिजे दाबताच, असं आपल्याला पीठ तयार करून घ्यायचं आहे. जर तुमचा असा गोळा तयार होत नसेल तर तुम्ही इथे तुपाचा पुन्हा प्रमाण वाढवू शकता, म्हणजे एक चमचा तूप घालू शकता. तूप किंवा तेल घालून असं पिठाचं मोहन तयार करून घेतल्यामुळे puri मस्त खुसखुशीत तयार होते. लगेच मी इथे पाऊण कप बारीक चिरलेली मेथी घातली आणि ती सुद्धा पिठामध्ये मिक्स करून घेतली. त्यानंतर पाव कप पाणी घालून याचा आता मी गोळा तयार करून घेणार आहे. पाव कप पाणी घातल्यानंतर पुन्हा मला पाण्याची गरज वाटली, त्यामुळे मी पुन्हा थोडा पाण्याचा वापर करून या पिठाचा मस्त घट्ट गोळा तयार करून घेतलाय. या पिठाचा घट्ट गोळाच तयार करायचा आहे, कारण मेथीमध्ये सुद्धा पाणी असतं, त्यामुळे ते पाणी रिलीज करतं आणि मग गोळा मऊ नको व्हायला जास्त, त्यामुळे घट्टच गोळा तयार करायचा कमी पाण्याचा वापर करून. तीन चार मिनिट हे पीठ चांगलं मळून घेतलं. आता मी दहा मिनिटसाठी झाकण देऊन या पिठाला भिजवून घेणार आहे. तर इथे दहा मिनिट नंतर पाहू शकता गोळा मस्त थोडासा मऊ झालेला आहे. puri व्यवस्थित लाटू शकतो अशा पद्धतीचं हे पीठ तयार झालेलं आहे. जर तुम्ही अगोदरच पीठ एकदम मऊ मळून घेतलं तर ते भिजल्यानंतर अजून नरम पीठ तयार होणार, त्यामुळे अगोदरच घट्ट गोळा तयार करा. आता मी पिठामधलं थोडं पोर्शन घेतलं आणि असा मोठा गोळा तयार करून घेतला. पोळी लाटताना पीठ खाली चिटकू नये त्यासाठी थोडासा एखाद बोट तेलाचा वापर करायचा आणि पातळ अशी पोळी लाटून घ्यायची. जर तुम्हाला crispypuri हवी असेल तर तुम्हाला पातळ लाटायची आहे. पोळी लाटून झाल्यानंतर एक फॉर्क घ्यायचा आणि फॉर्कच्या मदतीने असे टोचे मारून घ्यायचे, म्हणजे होल्स करून घ्यायचे. म्हणजे काय होईल, puri जी आहे ती फुलणार नाही आणि मस्त क्रिस्पी अशी तयार होईल. जर तुम्हाला फुलणारी puri हवी असेल तर तुम्ही ह्याच पिठाच्या नॉर्मल पुऱ्या आपण जशा लाटून बनवतो तशा तुम्ही तयार करू शकता.
आता एकदम लहान आकाराची वाटी घ्यायची आणि व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे बारीक बारीक पुऱ्या तयार करून घ्यायच्या, म्हणजे सगळ्या समान आकाराच्या तयार होतात आणि दिसायला जितक्या सुंदर दिसतात तितक्याच खायला चविष्टही लागतात. तर अशा पद्धतीने मी सर्व पुऱ्या तयार करून घेतलेल्या आहेत. आता आपल्याला या पुऱ्या सगळ्या काढून एका ताटामध्ये ठेवायच्या आहेत आणि अशाच पद्धतीने सर्व पुऱ्या तयार करून घ्यायच्या आहेत. याहून मोठ्या आकाराच्या तयार करायच्या असतील तर तुम्ही एखादं मोठं झाकण किंवा मोठी वाटीसुद्धा घेऊ शकता आणि अशा पुऱ्या तयार करू शकता. जर तुम्हाला चहाबरोबर काही ना काही खायची सवय असेल तर ह्या पुऱ्या नक्कीच बनवून पहा. एकदा बनवून तुम्ही महिनाभर साठवून ठेवू शकता आणि हव्या तेव्हा मस्त कुरकुरीत या पुऱ्या खाऊ शकता. तर एवढ्या पुऱ्या मी तयार करून घेतलेल्या आहेत. आता तळून घेऊया. इथे नॉर्मल टेम्परेचरमध्ये मी तेल गरम करून घेतलेलं आहे. आता तुमची कढई किती मोठी आहे त्यानुसार जेवढ्या पुऱ्या बसतील तेवढ्या ह्यात घाला. तर मी इथे चार पुऱ्या घातलेल्या आहेत. काही सेकंदांमध्येच ह्या पुऱ्या वर येतील, फुलणार नाही पण वर येतील. पुऱ्या वर येतात झाऱ्याने हलक्या हाताने प्रेस करून घ्यायच्या, अशा दाब द्यायचा हलक्या हाताने, म्हणजे वरून सुद्धा पुऱ्या तेलामध्ये चांगल्या फ्राय होतात. आणि मग एखाद मिनिटांमध्येच खालून या पुऱ्या मस्त अशा फ्राय होऊन सोनेरी रंगाच्या होतात आणि एकदम क्रिस्पी होतात. त्यानंतर पलटून घ्यायच्या. तर सगळ्या बाजूने मस्त सोनेरी आणि क्रिस्पी होईपर्यंत या पुऱ्या मी फ्राय करून घेतल्या. आता आपण एका टिश्यू पेपरवर काढून घेऊया. फक्त या पुऱ्या तळताना मीडियम फ्लेमवर तळा, म्हणजे त्या तेलकट होणार नाहीत. आता टिश्यू पेपरवर काढूया आणि पहा तुम्ही किती क्रिस्पी झालेल्या आहेत. जर तुम्ही फॉर्कच्या मदतीने टोचे मारले नाहीत तर या पुऱ्या फुलतील आणि आपल्या नॉर्मल पुरीसारख्या तयार होतील. तशा करायच्या असेल तर तशा करा, पण अशा पद्धतीने करून पहा, मस्त कुरकुरीत अशा चहाबरोबर खायला मजा येते. आणि लहान मुलं जर मेथी खात नसतील तर ते सुद्धा खूप आवडीने खातील. teatime स्नॅकमध्ये आज ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये कळवा. चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच छान छान रेसिपीज वेळोवेळी पाहण्यासाठी बेल आयकन प्रेस करा. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये.